मी रात्रंदिवस भांडे घासते त्याचे पैसे. काय हो, हे सगळे पैसे तर माझ्या औषधीला लागले. वाचलेल्या पैशाची परत आपण औषध आणली आणि घरात तर आता अन्न शिजवायला धान्य सुद्धा नाही. अशी आपल्या घरची परिस्थिती असताना आपण लेकराला पाच हजार रुपये द्यायचे कुठून? काय करायचं?
याच विचारानं डोकं अगदी सुन्न झालंय माझं, डोकं अगदी सुन्न झालंय ग. अगं कालपासून विचार करतोय मी की यातून काहीतरी मार्ग निघेल, पण चारी बाजूनी अंधाराचं सावट पसरलेलं आहे या माझ्या दळभद्री संसारात. अगं उमेदीची एक छोटीशी किरणही मला गवसली नाही जानकी. पण जानकी, मी प्रकाशच्या शिक्षणामध्ये कुठलीही बाधा येऊ देणार नाही, त्याला परीक्षेपासून वंचित राहू देणार नाही. आणि त्यासाठी त्यासाठी मला कुठलंही अघटित अग्निदिव्य करावं लागलं तरी चालेल. होय, बस ठरलं तर मग आता हेच करावं लागेल मला. हो, हाच आता एक आणि शेवटचा उपाय. बरं जानकी, तू तू आतमध्ये जाऊन आराम कर, मी जरा जाऊन येतो. हा,
बरं थांबा, अहो मी काय म्हणते, निघालात कुठे तुम्ही?
अजी तुम्ही रेकॉर्डिंग चालू केलं ना?
हे बघा, मी काय म्हणते, जरा माझं ऐकून घ्या.
ते रेकॉर्डिंग चालू नव्हते ना?
असं तडकाफडकी निर्णय घेऊ नका, काहीतरी शांत डोक्याने विचार करा.
मिनटं तर नाही लावून ठेवले.
हं. मी काय म्हणते, तुम्ही जीवाला असा घोर लावून घेऊ नका.
आता चालू आहे.
हे बघा, माझं ऐकता का? मी तुमची अर्धांगिनी आहे ना, सगळ्या सुख दुःखात मी तुमच्या कामी येते. पती पत्नी रथाची दोन चाक, एक रथ जरी निकामा झाला ना तरी दुसऱ्या रथाने रथ मात्र पुढे ढकलता येणार नाही. म्हणून तुमची पत्नी म्हणून यात माझा काही खारीचा वाटा आहे असं मला वाटतं.
म्हणजे नेमकं काय करणार आहेस तू?
नाही, मला काय म्हणायचंय जरा ऐकून घ्या. तुम्ही माझ्यावर रागवू नका. आपली आपली सुलभा आणि माझा प्रकाश ही आपल्या संसार वेलीवर उगवलेली दोन फुलं, त्या दोन फुलांसाठी आपण अहोरात्र कष्ट करतोय. हाडाची काळ आणि रक्ताचं पाणी करून त्या लेकरांना आपण संगोपन करतो, त्यांची जोपासना करतो. दोन्ही मुलं आपलीच. मला काय वाटतं, मी मी काय म्हणते, हे बघा, हे मला तुम्ही रागवू नका, मला भीती वाटते तुम्हाला सांगताना. हे बघा, प्रकाशच्या शिक्षणासाठी जो काही खर्च येतो ना तो तुम्ही एकट्याने करू नका. हे हे बघा, माझ्या गळ्यात हे हे दोन डोरली आहेत. मी काय म्हणते, तुम्ही सोनाराकडे जा आणि हे विकून घ्या आणि याच्यातून जेवढे पैसे मिळतील ना तेवढे पैसे त्या प्रकाशला पाठवा.
नाही नाही जानकी नाही. अगं अगं सौभाग्याचं लेणं म्हणून हे एकच तर दागिना उरलंय का तुझ्या अंगावर, आणि आणि ते विकून तुला लंकेचं पार्वती बनवणं हे नाही होणार माझ्या हातून.
असं नका, असं नका ना करू. हे बघा, सौभाग्याचं लेणं तुम्ही माझ्या समोर जिवंत उभं असताना मला या काळ्या मण्याची, या सोन्याच्या डोरल्याची काय हो गरज? हे बघा, याच्यामुळे जर आपल्या पोराला दोन पैसे पाठवता येत असतील तर माझं ऐका ना. हे बघा, हे न्या आणि आणि विका. मूर्तिमंत तुम्ही माझ्यासमोर सौभाग्याचं लेणं असताना खरंच मला याची गरज नाही. अहो, काळे मणी घालून सुद्धा मी माझ्या सौभाग्याचं लेणं जपेन. ऐका ना माझं, ऐका ना माझं, घ्या ना.
परमेश्वरा, अरे कुठल्या धर्म संकटात टाकतायस तू मला? आणखी किती अंत पाहशील रे तू माझा, किती अंत बघशील तू माझा?
सावली तू सावली, सावली तू सावली, तू लेकरांची माऊली, आज मला भावली. सावली तू सावली, सावली तू सावली.
कोणाच्या तरी पुण्या लाग लागली आज.
जीवन हे संघर्ष माणसा जीवन.